साठी अनेक लढे आपण दिलेले आहेत आणि त्या लढ्यामध्ये मग ते मुंबईपर्यंत पंधरा दिवस महिना महिना त्या ठिकाणी हाला पेस्टा सहन करून लढल्या आणि लढल्या तर त्यात त्यांना यश प्राप्त झालं पाच पाच हजाराचा त्या ठिकाणी वाढू निधी त्यांना प्रत्येक महिन्याला मंजूर झालेला आहे म्हणून लढणाऱ्याचा त्या ठिकाणी कधी पराजय होत नाही फक्त लढलं पाहिजे आणि एकाच जसं म्हणतात एका, एका यात्रेने देव काही भेटत नाही त्या ठिकाणी अनेक यात्रा केल्यानंतर आपल्याला त्या ठिकाणी तो देव प्रसन्न होतो तसंच या सरकारला जोपर्यंत तुम्ही नमवत नाही तोपर्यंत हे सरकार जागे होणार नाही अनेक योजना या ठिकाणी आपल्याला पाटलांनी आपल्या पुढे मांडलेल्या आहेत आणि त्याची जाणीव करून दिलेली आहे की ह्या ज्या काय आहे मूलभूत ज्या गरजा आहे आपल्या त्या गरजा आपल्याला मिळाल्या पाहिजे अण्णाभाऊ साठे सांगत होते त्या टाटा वाटा कुठे आमचा हक्काचा वाटा हे त्यांची मागणी होती की आम्ही या देशाचे नागरिक आहोत आणि या देशाचे नागरिक असताना आम्हाला या देशामध्ये राहण्याचा हक्क आहे तो हक्क आम्हाला हो। त्या ठिकाणी मिळाला पाहिजे ही जाणीव त्या आपल्या अण्णाभाऊ साठेंनी करून दिली आहे म्हणून आपले जे काही असे <laughs> नेतृत्व होतं की ज्यांनी समाजासाठी असं आयुष्य घेतलं ते हे सांगत होते समाजाला जागा करत होते की तुम्ही जागे व्हा तुम्ही जागे व्हा तुमचे हक्क त्या ठिकाणी नववा म्हणूनच हा लाल लालबावट सुद्धा तुम्हाला त्या ठिकाणी लढण्याची ताकद देतो आणि तुम्ही एकटे दुखटे नसतात समाजामध्ये अनेक अशा संघटना आहेत की कष्टकऱ्यांच्या संघटना आहेत की घामाचं दाम हे मिळालं पाहिजे मग तो शेतकरी वर्ग असेल शेतमजूर असेल अनेक त्या ठिकाणी जसे तुम्ही बांधकाम व्यवसायातले कामगार आहात तसे अनेक उद्योगामधले जे कामगार आहेत तर सुद्धा आपल्या हक्कासाठी रस्त्यावर लढाई केल्याशिवाय त्यांना त्या ठिकाणी आपले न्याय मागण्या पूर्ण होत नाही तसंच तुम्ही जे काही आज या ठिकाणी मोठ्या संख्येने आलात तुमचंही मनापासून कौतुक केलं पाहिजे की तुम्हालाही मी सर्वांना उपस्थितांना त्या ठिकाणी लढणाऱ्या सर्व बंधू भगिनींना वेळ सल्यूट करतो की लढा लढा तुमच्या मागे आमचा जो काही आयटक नाशिक जिल्हा असेल त्याचप्रमाणे विविध आमच्या संघटना आहेत ते कामगार सुद्धा तुमच्या पाठीशी राहतील आणि हे प्रसंगी सर्व उद्योगातील सर्व उद्योगातील कामगार या कदाचित मुंबईवर त्या ठिकाणी